काही इतिहासकारांच्या मते विठ्ठल मूळचे विरगळ होते.
आता बिहारमधला जो वीरगळ आहे तो फार नंतरचा आहे. शास्त्राला मान्य नाही, इतिहासाला सुद्धा मान्य नाही.
पुंडलिकाची गोष्ट आधीची का विठ्ठलाची मूर्ती आधीची?
जी मूर्ती आज आहे ती त्या कथेला धरून आहे.
विठ्ठलाची मूर्ती आपण पाहतो कमरेवरती हात ठेवून आहे ना, आपल्याला विठ्ठल तसाच इमॅजिन होतो. रुक्मिणी आई पण कमरेवर हात ठेवूनच आहेत.
की विठ्ठलाची मूर्ती ज्या काळात घडवली गेली त्या काळात रुक्मिणीची मूर्ती घडवली गेली नव्हती.
ध्यानस्थ मूर्ती ही उभी कशी आहे?
योग बसूनच करायचा असतो असं शास्त्र नाही. ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलं, ऐसा हा योगीराजू तो विठ्ठल मज उजू. म्हणजे हा योगीराज आहे म्हणून हा विठ्ठल मला आवडतो.
कृष्णदेवराय यांनी हम्पीला ही मूर्ती नेली आणि हम्पीला पण काही मंदिरं आहेत विठ्ठलाची.
ती संत भानुदासांनी, पैठणच्या एकनाथ महाराजांच्या आजोबांनी ती मूर्ती परत पुन्हा आणली.
अनेक राज्यांमध्ये ही मंदिर आहेत का, जसं की कर्नाटकमध्ये, गोव्यामध्ये?
पंढरपूर, सोलापूर हो एक काय कर्नाटकातच होतं.
पंढरपुरातली मूर्ती ही आद्य मूर्ती नाही आहे. माढा गावामध्ये जेव्हा आक्रमणं झाली, काही संकटं आली, तेव्हा विठ्ठलाची मूर्ती ही माढा गावामध्ये गेली.
माढ्याच्या मूर्तीमध्ये 5 दोष आहेत. पंढरपूरच्या पांडुरंगाची आजची जी मूर्ती आहे आपण पाहतो ती काही मूळ मूर्ती नाही.
लोककथांनुसार विठ्ठल कोणाचा देव आहे कोणाचा नाही, तर आम्ही शास्त्र मानायचं की लोककथा मानायचं?
त्यावेळी समाजामध्ये जे पंथ होते, उपपंथ होते, त्या पंथाच्या लोकांना विठ्ठल आपला आहे असं वाटायचं, म्हणून ते तसं तसं त्या विठ्ठलाकडे पाहत असत. पण तो विठ्ठल कुणालाही विठ्ठल कळला असं म्हणता येत नाही. त्याला तुकाराम महाराजच पाहिजे, ज्ञानेश्वर महाराजच पाहिजे.